खरीप हंगाम आता अवघ्या काही दिवसांवर आलेला आहे. खरीपाच्या तोंडावर शेतकरी बँकांकडनं कर्ज घेत असतात, त्याला आपण पीक कर्ज असं म्हणतो. परंतु हे कर्ज वाटप करत असताना अनेक बँका या CIBIL ची अट त्या ठिकाणी घालत असतात. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बँकांना असा सज्जड दम दिलाय की कुठल्याही बँकेने शेतकऱ्यांना CIBIL ची अट लावू नये, CIBIL ची अट न लावता कर्ज पुरवठा करावा असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. मात्र शेतकऱ्यांना प्रश्न असा पडलाय की ज्यांनी ऑलरेडी कर्ज घेतलेलं आहे त्यांना परत कर्ज मिळणार का? या दोनही गोष्टीवर आपण सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यस्तरीय बँकरची जी समिती आहे त्या समितीमध्ये जे काय त्यांना अहवाल सादर केले, त्या अहवालामध्ये एक गोष्ट नमूद झाली. ती गोष्ट म्हणजे काय की बँका वारंवार शेतकऱ्यांना CIBIL ची अट घालतात, त्यामुळे CIBIL ची अट बँकांनी घालू नये अशा पद्धतीचा दम त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी बँकांना दिला. त्यांनी हे बोलताना सांगितलं की यानंतर जर कुठल्याही बँकेची अशा पद्धतीची तक्रार आली तर त्यांच्यावर आम्ही फौजदारी गुन्हे त्या ठिकाणी दाखल करू. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये चौवेचाळीस हजार शहात्तर लाख कोटी रुपयाच्या पतपुरवठा आराखड्याला मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मान्यता देण्यात आली आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी सूचना केलेल्या आहेत बँकर्स समितीला की बँकांना थोडक्यात की हा संपूर्णतः जो पतपुरवठा आहे हा तुम्ही केला पाहिजे. त्याचबरोबर एकनाथ शिंदे जे डीसीएम आहेत उपमुख्यमंत्री, त्यांनी सुद्धा आदेश दिले की संपूर्णतः शंभर टक्के वितरण त्या ठिकाणी झालं पाहिजे. ही जी बैठक होती या बैठकीवर CIBILवर बराच वेळ विचार मंथन झालं आणि बँकर समितीला मुख्यमंत्र्यांनी चांगलंच फैलावर घेतलं. अशा बातम्या आपण ऐकतो आहोत. त्याच्यामध्ये CIBIL काय आहे तर एक नामांकन ठरतं जे तुमच्या व्यवहारावर डिपेंड असतं. तुम्ही जर बँकेकडनं कर्ज घेतलं, ते वेळेत पूर्ण केलं तर तुमचं ते नामांकन चांगलं असतं. याचा अर्थ तुम्ही व्यवहार चांगला करताय बँकेसोबत. परंतु शेतकऱ्यावर अनिश्चितता असते, पाऊस येईल का, धान्य पिकेल का, त्याला भाव मिळेल का, अशा अनेक परिस्थितीतून तो सामोरा जात असतो. त्यामुळे कर्जबाजारीपणा येतो, वेळेवर तो बँकेचं कर्ज भरू शकत नाही, त्यामुळे त्याचं CIBIL खराब होतं. त्यामुळं शेतकऱ्याला परत Bank काढायला अडचणी येतात CIBIL खराब असल्यामुळं, आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी तसे आदेश दिलेले आहेत. असा संपूर्णतः हा प्रकार असला तरी मुख्यमंत्र्यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये ह्या गोष्टी येतात का? खरंच त्या बँकांवर फौजदारी गुन्हे दाखल करता येतात का? हा सुद्धा एक प्रश्न आहे. ते बँकांचे नियम आहेत आणि ते नियम शेतकरी असो, ग्राहक असो, व्यापारी असो की कर्मचारी असो, या सर्वांना सारखे असतात. मग तो कृषीचा पतपुरवठा असो का इतर कुठला पतपुरवठा असो, तर त्या संदर्भात कुठल्याही Bank मॅनेजरवर अशा पद्धतीचा गुन्हा दाखल करता येत नाही माझ्या माहितीस्तव. त्यामुळं मुख्यमंत्री दरवर्षी अशा पद्धतीच्या घोषणा करतात, प्रसिद्धी मिळवतात, मात्र प्रत्यक्षात कुठल्या मॅनेजरवर किती गुन्हे दाखल केले हे सरकारनं सांगण्याची गरज आहे. एकही अद्यापर्यंत गुन्हा दाखल केलेला नाही, कारण की तसं करताच येत नाही. उलट सरकारद्वारे, केंद्र सरकारद्वारे अशा पद्धतीचा कायदा काढला गेला पाहिजे, कारण की आपला हा कृषीप्रधान देश आहे आणि या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी सर्व पद्धतीचं लोन, क्रॉप लोन पासनं पाईपलाईन लोन पासनं शेतकऱ्यांसाठीच्या सगळ्या पद्धतीच्या लोनसाठी सिबिलची अट ही रद्द करण्यात आली पाहिजे, ही आमची मागणी आहे. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे काय की फौजदारीच्या दंडसंहितेमध्ये अशा पद्धतीची कुठली कलमच नाही दाखल करायची, गुन्हा दाखल करायची. बरं ते हे तर जाऊ द्या, मुळामध्ये प्रश्न हा आहे की सर्व शेतकऱ्यांनी बँकाकडनं कर्ज घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाच पंचवीस टक्के शेतकऱ्यांनी सुद्धा रिन्युअल केलेलं नाहीये आणि त्याच्यातल्या दहा टक्के सुद्धा शेतकऱ्यांनी कर्ज भरलेलंच नाहीये. तर अशामध्ये शेतकऱ्यांना पेरणी करायची आहे, पहिलं तुमच्या शेतकरी विरोधी धोरणामुळं किंवा त्याचं पीक न आल्यामुळं तो आर्थिक विवंचनेमध्ये आहे, अशा याच्यामध्ये बँका त्या शेतकऱ्यांना कर्ज देणार नाहीयेत, कारण की त्यांच्याकडेच पहिलं कर्ज थकीत आहे, काही शेतकऱ्यांचं पुनर्गठन सुद्धा झालेलं आहे. तर अशामध्ये त्या शेतकऱ्यांच्या कर्जाविषयी फडणवीस साहेब काहीच बोललेले नाहीयेत, त्यामुळं कर्जमाफीचं जे आश्वासन दिलेले आहे त्याच्यावर सुद्धा फडणवीस साहेब काहीच बोललेले नाहीयेत. त्यांनी त्या बैठकीमध्ये ज्या शेतकऱ्यांना आपण कर्ज दिलेलं आहे ते कर्ज भरू शकले नाहीत आणि त्यांना आपण कर्जमाफीचं आश्वासन दिलंय, त्यांना आपण कर्जमाफी देणार आहोत, अशा सुद्धा शेतकऱ्यांना कर्ज द्या अशा पद्धतीचे आदेश द्यायला हवे होते, ते आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले नाहीत. त्यामुळं हा जो सज्जड दम दिला हा पोकळ वाप्पा आहे, याचं काही होणार नाहीये. ज्या शेतकऱ्यांवर कर्ज आहे त्यांना बँका कर्ज देणार नाही आणि ज्या शेतकऱ्यांचं CIBIL खराब आहे त्यांना सुद्धा बँका त्या सिबिलच्या आट लावून कर्ज त्यांना नामंजूर करणार आहेत. ही वस्तुस्थिती आहे, ग्राउंड रियालिटी आहे. हे फक्त शेतकऱ्यांना मूर्ख बनवणं चालू आहे. तुम्हाला काय वाटतंय कमेंट्समध्ये सांगा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil.